मिळायचं तर म्हणजे आपण सगळे होतोय, जगण्यात अर्थच नाही.
आणि घटना पण काही अशी झाली आहे दुपारी, ते पण मेन हायवेवर, असं घरातून नाही, शेतातून नाही, कुठेच नाही, आणि सोबत तो असताना.
एवढा हायवे म्हणजे पूर्ण ट्रॉफिक आहे.
त्याला पण इतकं वाईट वाटतं ना.
यांना सिक्युरिटी आहे ना?
ते पण 5 नंतर गाडी नाहीतर लातूरवरून पप्पा एकटे.
तुम्हाला सिक्युरिटी आहे. बसने आले?
नाही, गाडी आणि 5 मिनिटाच्या अंतरावर तो बसला, कारण की टू व्हीलरवर हे तिघ जण होते, त्याच्यामुळे मग त्याला गाडी दिसली, त्यांनी फोन लावला, अण्णा मी येऊ का गावाकडे, गाडीत आहे का जागा?
गाडीने
पप्पा म्हणले आहे. मग 5 मिनिटाच्या अंतरावर तो गाडीत बसला. आणि त्यांना आधी इतकंच माहिती होतं की ड्रायव्हिंग पप्पा करायले, पण हा ड्रायव्हिंगला बसला होता. त्यांनी आधी ड्रायव्हिंग सीटवरच हल्ला केला, नंतर पप्पा बोलले हा सरपंच नाहीये, मी सरपंच.
अचानक बसलाय. गाडी
मग नंतर तिथून पुढे त्यांनी माझ्या पप्पाला घ्यायचं.
पण तो म्हणला.
मग ह्याला पण तिथं हातापाई करून मग हा नंतर पोलीस स्टेशन. मग आता आपण जाणार कोणाकडे? आधी पोलीस स्टेशनकडे जातो ना, असं झालं मग तर पोलीसच याच्यात असतील म्हणजे काय?
महाजन जे आहेत मॅडम, मेन गुन्हेगार, ते आज बी पोलीस स्टेशनला
आज याच पोलीस स्टेशन
आला परत.
3 दिवसापूर्वी त्यांनी
महाजनच्या विरुद्ध ना आपण फिर्याद दिलेली आहे, ते राजेश सोनवणे फिर्यादी आहेत त्या. आपण फिर्याद दिलेली आहे. तर त्याचं 90 दिवसाच्या आत इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे. तर आपण जर फोन केला तर ती अॅट्रॉसिटी रजिस्टर होईल ताई, हे आपण लक्ष फोन केला तर.
करूया.
कारण प्रकार त्या महाजनला
ती मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आहे.
हा, मग हे हे आणि अधिवेशनामध्ये, नागपूरच्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीसनी त्या महाजनला क्लीन चिट दिली होती.
मुख्यमंत्रीच वाचवले. पहिल्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तो स्पॉटवर गेलता म्हणून.
बदली नको तिथल्या पोलिसांची, डायरेक्ट त्यांना शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. एवढीच इच्छा आहे कारण त्यांच्यामुळेच हे सगळं झालं.
एक
पोलीस स्टेशन घेतलाच नको आहे, त्याचा उपयोगच
त्यांनी कशामुळे केलं? पैशामुळेच केलं असे नाही, पैशाच्या जीवावरच केलं. ते काय पैसे खातात का अन्न खात नाही का?
नोटाच कागदच खाते.
आणखी त्यांचं एक म्हणणं आहे अश्विनीचं, त्या म्हणला मला म्हणतात समोरून माझ्या नवऱ्याला मारायचं ना, तो वाघ होता.
हा, माझं म्हणणं ते काय म्हणते, हातापायी झाली म्हणून त्यांना व्हिडिओ काय युग झाला. मग त्यांनी माझ्या मिस्टरनी तरी 10-15 लोक होते त्यांच्यासोबत. माझं म्हणणं त्यांनी त्यांचं अख्खं गाव घेऊन यायचं ना आणि आमच्या इथल्या स्टँडवर मारायचं, अगं घरी मारायचं, असं गपचिप का म्हणणं यायचं त्यांनी?
आणि हा भीत नव्हता, त्याची चूकच नव्हती ना कुठलीच. कधी अर्ध्या रात्री बेरात्री कधी पण यायचं नव्हतं.
सगळ्याबरोबर संबंध राजकीय पदावर असताना सगळ्या सगळ्या पक्षावर एवढे चांगले संबंध, काही नाही तुम्हाला कधीच नाही.
कसलं गाव.
निवडणूक झाली की दुसऱ्या मिनिटात हसत खेळत.
लातूरला म्हणजे
इथे बूथ कमिटीचे पण मेंबर आहेत.
आणि ते बी परिस्थिती बिलकुल नव्हती.
बूथ कमिटी ना, बूथचे अध्यक्ष ना भारतीय जनता पक्षाचे. नाही नाही, पण म्हणजे ॲक्च्युअली.
1:30 वाजता हिचा फोन.
अश्विनीचा.
1:30 वाजल्यापासून मी पण फोन केला नाही.
निघले म्हणून फोन केला.
मी फोन 5 वाजता
म्हणजे तुम्ही घरी वाट बघत आहे की आता
5 वाजता फोन केला, जेवायला कधी येणार, तर 5च रिंग वाजले. कुणाचाही फोन किती वेळ, एकही रिंग, पहिल्याच रिंगला माझा फोन उचलला.
हो.
आणि मग नंतर थोड्या वेळानं केला तर फोनच स्विच ऑफ. मग लगेच मी धनूला केला, अरे धनू, दादाचा फोन स्विच ऑफ झाला.
आणि तुम्ही जेवायला वाट बघताय.
हा, सोमवार सोडायला.
तरी सुद्धा काही वाटलं नाही बघा. ते म्हणला मी दादाला बघतोय, तरी मी वरण फोडणी टाकलं, कुकर लावलं, गवारी निवडत होते बघा, पिठाचे गवारी
असं मनात कसं येईल ना कोणाच्या, आपण आपलं वाट बघत
एक पण दिवस मॅडम कधीच भांडण नाही ना झालं ताई त्यांचं कुणासोबतच इतके वर्ष झाले.
नाही, विषय भांडणाचा विषय
म्हणजे असं होईल असं काय वाटत
म्हणून त्याला भीती वाटत नव्हती एवढंच.
आणि ते सतत म्हणायचे, मी प्रत्येकाचं चांगलं केलं, माझं कशाला कोण वाईट.
अहो, व्यसनमुक्ती सुद्धा ताई किती केली त्यांनी.
40 बेचाळीस.
बेस्ट सरपंच म्हणून पुरस्कार मिळाले ते 19 त्याच्या वडिलांना त्या गावासाठी. खूप उत्कृष्ट सरपंच, एकदम not corrupted.
काय का?
अजून काय करतो?
आणि
झाडं लावलेले बघा वाटते काय कलर झाडाला दिलेला बघा वाटतंय का मला बघा.